Navapur तालुक्यातील खांडबारा नंदुरबार रस्त्यावर सुरेश शांताराम कोकणी, राहणारा झामट्यावळ, हा युवक आपली पल्सर दुचाकी मोटरसायकल घेऊन नंदुरबारच्या दिशेने भरधाव वेगाने जात असताना भादवड गावालगत रस्ता ओलांडत असलेले तुळशीराम चंद्रसिंग पाडवी, वय 60 वर्षे, यांना धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तसेच दुचाकीस्वार सुरेश कोकणी हे रस्त्यावर फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले होते. अपघात होताच सरपंच अविनाश गावित यांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण करून जखमीला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सुरेश कोकणे हा युवक गंभीर जखमी असल्याने त्यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे हे स्वतः कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले होते. अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. खांडबारा नंदुरबार मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी ब्रेकरची आवश्यकता आहे. तसेच वळणावर फलकाच्या अभावामुळे मोठ्या प्रमाणावर अपघात होत असल्याचा बोललं जात आहे. संबंधित विभागाला कधी जाग येईल असा सवाल उपस्थित केला जातोय. Bureau report, Navapur Express News, Navapur.